अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील. mahamedia twenty four मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines.
उद्धव ठाकरे त्यांच्या इगोसाठी आपल्या घरालाही आग लावून मज्जा करू शकतील, मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य. माझाच्या कॉफी विथ कौशिक कार्यक्रमामध्ये टोला. राज ठाकरेंशी वैचारिक मतभेद पण शत्रुत्व नाही, कॉफी विथ कौशिकमध्ये देवेंद्र फडणवीसांचा निर्वाळा. सोळा तारखेनंतर एकत्र चहा पिताना दिसल्यास फिक्सिंग म्हणू नका, फडणवीसांची टोलेबाजी. सांगलीतल्या मिरजेत आमदार इद्रिस नाईकवाडी यांच्याकडून पैसे वाटल्याचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा आरोप, दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते समोरासमोर. डोंबिवलीत घरोघरी जाऊन मतदारांना तीन हजार रुपये वाटल्याचा भाजपवर आरोप, तर लातूरमध्येही भाजपकडून पैसे वाटल्याचा काँग्रेसचा दावा. काही लोक डबल ढोलकी वाजवतायत, अमरावतीतील सभेतून भाजपा नेते अनिल बोडेंचा नवनीत राणांवर निशाणा. राज्य निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टाचा दिलासा, जिल्हा परिषदच्या निवडणुकांना दोन आठवड्यांची मुदतवाढ, पंधरा फेब्रुवारीपर्यंत निवडणुका घेण्याचे सुप्रीम कोर्टाचे निर्देश. परळी नगर परिषदेतील शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या युतीतून एमआयएम बाहेर, शिवसेनेच्या इशाऱ्यानंतर नगरसेविका आयशा शेख यांचा निर्णय. राहुरीत बिर्याणीच्या दुकानात कामगाराचा वाहनाच्या धडकेत मृत्यू, राहुरी ते रेल्वे स्टेशन रस्त्यावरील वरील खड्ड्यामुळे झाला अपघात.
Mahamedia twenty four news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.